दाखवत आहेत. म्हणून आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, जो कोणी विद्युत सहाय्यक या ठिकाणी या कंपनीमध्ये जो रुजू होतो त्याचे स्वप्न असतात की आपलं प्रमोशन पुढे भवितव्यामध्ये होणार आहे, आपण उच्च पदावर जाणार आहोत, आपल्या कामामध्ये आपण उच्च पदावर कुठेतरी काम करणार आहोत. परंतु हे पुढचे सगळे स्वप्न हे आज प्रशासनानं हा घाट घातलेला आहे की तुम्ही आहे त्या पदावरच तुम्ही जॉईन होणार आणि आहे त्या पदावरच तुम्ही सेवानिवृत्त होणार. म्हणून पुढे आपल्या लाईफ आपला भवितव्य राहणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती आहे की जे जे इथून पुढे संघटनेचं आपल्याला जे हे धोरण संघटना ठरवेल, जे जे आंदोलन संघटना ठरवेल, त्या आंदोलनामध्ये आपल्याला सर्वांना हिरिरीनं भाग घ्यायचा आहे. जे कोणी आपल्या सोबत येत नाहीयेत त्यांना सुद्धा आपल्या सोबत आपल्याला आणायचं आहे. कारण हा आपलाच नाही तर या येणाऱ्या ज्या नवीन पिढ्या आहेत, आपल्याकडे महावितरण असेल, महापारेषण असेल किंवा जनरेशन मध्ये असेल, ज्या नवीन पिढ्या येऊ घातलेल्या आहेत, जे उच्च शिक्षित झालेले पोरं आहेत, डिप्लोमा झालेले आहेत, ITI झालेले आहेत, हे पोरं जे आपल्याकडे येत आहेत त्यांचं सुद्धा भवितव्य हे सगळं अंधारात जाणार आहे. आणि असं करून यांनी 50% मॅन पॉवर आणलं, म्हणजे यांना हे दाखवायचं आहे की आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार, आमचं म्हणणं काय होतं ते तर तुम्ही ऐकलंच नाही, परंतु त्याच्यामध्ये फक्त एवढंच सांगितलं की तुमच्या लाईन स्टाफवरचा ताण कमी करण्यासाठी, 8 तासाची बांधिलकी देण्यासाठी आम्ही हे रिस्ट्रक्चरिंग करत आहोत. यांनी जवळपास 50% जागा आपल्या या कमी करून टाकल्या आणि त्याच्या विरोधामध्ये आपल्याला इथून पुढेही जो काय लढा तीव्र करता येईल तो आपल्याला तीव्रतेने लढावा लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपले जे संघटनाचे जे केंद्रीय प्रमुख पदाधिकारी आहेत ते तर बिलकुल त्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत, ते याला कसं हाणून पाडायचं ते बिलकुल आपण हाणून पाडू. राहिली दुसरी गोष्ट, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे केंद्रीय नेतृत्वाला की साहेब, हे सगळ्या सर्कलचा, महाराष्ट्रामध्ये जितके सर्कल आहेत या सगळ्या सर्कलचा आढावा आपण संघटना लेवलवर मागून घ्यावा आणि त्या प्रत्येक सर्कलमध्ये किती पदं एक्सेस झाले त्या पदाचा आढावा घेऊन आपण ते सर्व पदं जोपर्यंत त्या मॅनेजमेंटला त्या रिस्ट्रक्चरिंग मध्ये आपण घालायला लावणार नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही. हे जर ऐकलं नाही प्रशासनानं तर इथून पुढे सुद्धा आपल्याला ज्या ज्या दिशा आंदोलनाच्या ठरवण्यात येतील आपल्या संघटनेकडून त्या त्या दिशेनं आपण जाऊ, आंदोलन करू व या प्रशासनाचा आपण निश्चित निषेध करू, विरोध करू. आपल्या त्याच्यासोबतच बाकीच्या ज्या 14 जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत, पेन्शनची मागणी आहे, छुप्या मार्गाने झालेलं चाललेलं खाजगीकरण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जलविद्युत केंद्राचे निर्मिती कंपनीचे जलविद्युत केंद्र आहे ते खाजगी ठेकेदाराच्या घशात घालण्याचं जे कारस्थान हे प्रशासन शासन रचत आहे त्याचा आपल्याला तीव्रतेनं विरोध करणं हे गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की कमीत कमी भविष्यात तरी आपली सर्वांची एकजूट ही राहावी व प्रकर्षानं या प्रशासनाच्या शासनाच्या धोरणाला आपण सर्वांनी विरोध करावा एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तांत्रिक.
संघटनेचे
कामगार संघटना आयोजित एक दिवसाचा धरणे आंदोलन. धरणे आंदोलन यासाठी करायचं जे की आज महाराष्ट्रामध्ये रिस्ट्रक्चरिंगचं वारं चालू आहे आणि आज 1 तारखेपासून रिस्ट्रक्चरिंग चालू करू असं प्रशासनाचे आदेश आहेत. नुकतेच आमचे केंद्रीय नेतृत्व 11 सप्टेंबरला मुंबई मुख्यालय येथे PPT सादर करण्यासाठी गेले असता त्यांचं त्या ठिकाणी समाधान न झाल्यामुळे सदर निर्णय संघटनेस असा घ्यावा लागला की आपण कुठल्याही कृती समितीमध्ये नाहीत आणि कृती समितीमध्ये जाण्या अगोदर जो काही केंद्रीय पदाधिकाऱ्यांची VC झाली त्या ठिकाणी ठरलं की सहा लढा आपण स्वतः 1701 स्वतंत्र लढणार. त्या कारणास्तव आज धरणा आंदोलन करत आहेत. त्या प्रामुख्याने सांगल्या जातंय की कुठलाही कर्मचारी कमी होणार नाही. सांगायचं तात्पर्य म्हणजे 2005ला जे कंपनी रजिस्ट्रेशन झालं तेव्हापासून आज ब्रेकडाऊन काढण्यासाठी पहिले 2005च्या पूर्वी कमीत कमी गाडी होती आपल्या मंडळाची आणि स्टाफ देखील उपस्थित होता. आज ती स्थिती दिसत नाही आणि रिस्ट्रक्चरिंगमध्ये ब्रेकडाऊन अटेंड करण्यासाठी सुविधा काय, जसं की आमचे केंद्रीय अध्यक्ष यांनी आत्ताच बोलताना सांगितले की पेट्रोलचा अलाउन्सचं काय, या विविध 14 मागण्यासाठी हा आजचा धरणा आंदोलन आहे. सांगायचं म्हणजे आज महाराष्ट्रात 43,000 कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांच्या वेतनाचा प्रश्न आहे. जलविद्युत केंद्र सुस्थितीत असताना आज त्यांचा खाजगीकरण करण्याचा घाट चालू आहे.
खाजगीकरणाचा जो घाट घातला जातोय याला आपले केंद्रीय नेतृत्व यांनी बऱ्यापैकी प्रशासनाला ज्या पद्धतीने पत्रव्यवहार करायचा आहे त्या पद्धतीने पत्रव्यवहार केलेला आहे. ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्यांनी प्रशासनाला मांडताना वेगळ्या मांडलेल्या आहेत आणि कागदावरती वेगळ्या केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं आपल्याला.
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना, मी SP शाहीर, प्रादेशिक सचिव. आज जे काही महावितरण कंपनीनं जो काही रिस्ट्रक्चरिंगचा घाट घातलेला आहे त्यावर महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेनं जे काही आजचं धरणे आंदोलन होतं सकाळपासूनचं, आमच्या संघटनेचं नेतृत्व, संघटनेचे अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष भाऊसाहेबजी भाकरे पाटील, तसेच सरचिटणीस सय्यद झैरुद्दीन साहेब, उपसरचिटणीस कैलास गौरकरजी, उपाध्यक्ष नाना चट्टे व आमच्या विविध केंद्रीय पदाधिकारी आज छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक कार्यालयासमोर आमचं धरणे आंदोलन होतं. आजपासून 1 ऑक्टोबर 2025 पासून जी काही रिस्ट्रक्चरिंग होणार आहे या रिस्ट्रक्चरिंगला महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचा अगोदर पाठिंबा होता, परंतु ज्या वेळेस ज्या त्यांनी पत्रामध्ये, परिपत्रकामध्ये जे काही त्यांनी अटी, जे काही धोरणं त्यांनी स्वीकारले, त्याला आम्ही विरोध केलेला आहे. या रिस्ट्रक्चरिंगमध्ये जे पाहिजे होतं मेंटेनन्स विंग, रिस्ट्रक्चरिंग विंगमध्ये maintenance, power supply, NSC, B&R अशा काही गोष्टी होत्या, त्या आम्हाला न विश्वासात घेता यांनी जे काही केलेलं आहे व उद्या काही होणारा जो काही घाट आहे खाजगीकरणाचा, याला महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना विरोध करत आहे. परंतु ही रिस्ट्रक्चरिंग तांत्रिक कामगारांना चांगली वाटली होती. प्रत्येकाला 8 तासाचंच काम मिळेल असं वाटत होतं, परंतु या धोरणानंतर असं वाटत नाही की प्रत्येक कामगाराला हे 8 तासाचं काम मिळेल. प्रत्येकानं जे काही ब्रेकडाऊन काढून गेलेलं आहे त्याला सुद्धा वापस यावं लागेल. या रिस्ट्रक्चरिंगमध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये की त्याने 8 तासाचंच काम करावं. पहिलं माझ्या तांत्रिक कामगारांना जे काही पेट्रोल भत्ता लागत होता तो फक्त सेक्शन मर्यादित होता, परंतु आज उपविभाग जो काही 30-40 किलोमीटरचा उपविभाग आहे त्याला काही लागणारं पेट्रोल आहे, इंधन भत्ता आहे, हा जास्तच लागणार आहे. त्यामुळे माझ्या संघटनेने जे काही उपाययोजना वरिष्ठ कार्यालयाला दिलेल्या आहेत त्यानुसार जर रिस्ट्रक्चरिंग होत असेल तर त्याला महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचा पाठिंबा राहील. मी SP शाहीर, प्रादेशिक सचिव याला सुद्धा अनुमोदन देतो की ही रिस्ट्रक्चरिंग झाली पाहिजे, परंतु तांत्रिक कामगार संघटनेनं जे काही मुद्दे दिलेले आहेत त्यानुसार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तांत्रिक.